सादर करूया सर्व विनंत्या ईश्वर बापा विश्वनियंत्या, काय कुणाला व्हावे हे जाणत परमेश्वर आहे. विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनुजीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरांमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा सातवा अध्याय आणि वचन नऊ आणि दहामध्ये आम्ही असे वाचतो की आपल्या मुलाने भाकर मागितली तर, तर त्याला धोंडा देईल आणि मासा मागितला तर त्याला साप देईल, असा तुमच्यात कोण माणूस आहे? कोणत्याही मनुष्यासाठी त्याची मुले मौल्यवान असतात. त्या मुलांसाठी तो मनुष्य सर्व प्रकारच्या सुरक्षा प्रदान करण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यांच्या प्रत्येक गरजा पुरवितो, त्यांच्या पुढील भविष्यासाठी त्यांना तयार करीत असतो आणि त्यांच्या कल्याणासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करीत असतो. या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आठवण करून देताना म्हणत आहेत की तुमच्यामध्ये कोण असा मनुष्य आहे की त्याच्या मुलाने भाकर मागितली तर त्याला दगड देईल आणि मासा मागितला तर त्याला साप देईल? कोणीच नाही ना? आमचा स्वर्गीय पिता देवसुद्धा अशा प्रकारे प्रत्येक मनुष्याची काळजी घेतो आणि त्याची सर्वात मोठी गरज आहे त्याकडे तो लक्ष लावितो. मनुष्याची सर्वात मोठी गरज पापांची क्षमा आणि तारण ही आहे, ज्याच्याशिवाय त्याला देवाने ठरविलेली शिक्षा नरक ही कायमची सहन करावी लागेल. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त या जगात देहधारी झाला आणि प्रत्येक मनुष्याच्या पापांची शिक्षा त्या वधस्तंभावर त्याने सहन केली. तो मारला गेला आणि मेलेल्यानंतर तिसऱ्या दिवशी जिवंत असा उठला, जेणेकरून जो कोणी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवितो तो व्यक्ती त्याच्या वधस्तंभावरील वाहणाऱ्या रक्तामुळे तारला जावा. प्रेमळ देवाने प्रत्येक मानवाला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तारणाची संधी दिली आहे. मग आज तुम्ही देवाजवळ काय मागू इच्छिता? आम्ही सतत देवाजवळ तुमच्यासाठी प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.